36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पोलीस आयुक्तालयात नाशिक शहर हद्दीत अवैध अग्निशस्त्रे आणि हत्यारे बाळगणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई करण्याकरिता दरोडे आणि शस्त्रविरोधी पथकास कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा श्री सीताराम कोल्हे यांनी अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या गुन्हेगारांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होता. नाशिक शहर दरोडा आणि शस्त्रविरोधी पथकातील पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना दिनांक 5 डिसेंबर 2023 रोजी गुप्त बातमी मिळाली की पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये निलेश नंदू रणमाळे हा हातात कोयतासारखे हत्यार घेऊन हनुमानवाडी पंचवटी परिसरात फिरत आहे. या माहितीवरून दरोडा आणि शस्त्रविरोधी पथक नाशिक शहर यांनी निलेश नंदू रणमाळे, वयवर्ष 27, राहणार हनुमानवाडी, मोरेमळा, श्रीकृष्णनगर, पंचवटी, नाशिक यास सापळा रचून ताब्यात घेतले. त्याच्याजवळील एक धारदार कोयता जवळ बाळगताना मिळून आल्यामुळे त्याच्यावर कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा डॉक्टर श्री सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली दरोडा आणि शस्त्रविरोधी पथकमधील सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रौंदळे आणि पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, पोलीस अंमलदार तेजस मते तसेच पोलीस अंमलदार मनीषा सौरभ कांबळे यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.